नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण सोलापूर सरळसेवा भरतीच्या निकालाचे जे प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेले आहे त्याबद्दल पाहूयात. तर पहा, या ठिकाणी काय दिलेले आहे ते, सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संदर्भान्वये जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील 31 विविध संवर्गामधून एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. बरोबर. उपरोक्त पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या ऑनलाईन परीक्षा या 15 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत TCS कंपनीकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढे पहा, उपरोक्त 31 संवर्गापैकी खालील नमूद केलेल्या पदाचे TCS कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेस दिनांक 6 मार्च 2024 रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेस प्राप्त झालेले गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहेत. सदरचे गुण पाहण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेच्या www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. उमेदवारांनी सदर संकेतस्थळास भेट देऊन प्राप्त गुणांची माहिती घेण्यात यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय देण्यात आलेले आहे ते पहा. तर 6 मार्च 2024 रोजी 6 मार्च 2024 रोजी आरोग्य निरीक्षक, केमिस्ट, अनुरेखक, फिल्टर इन्स्पेक्टर या परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला तुमच्या परीक्षांचा निकाल पाहायचा असेल तर www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. या संकेतस्थळाला भेट दिल्यावर तुम्हाला तुमचा निकाल त्या ठिकाणी कळणार आहे. माहिती जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.